विकसित भारत बनवण्याच्या संकल्पात सरकारची उद्दिष्ट अगदी स्पष्ट असून समृद्ध आणि सक्षम शेतकरी असलेला देश घडवण्यासाठी आम्ही एकत्रित वाटचाल करत आहोत असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे कृषी आणि ग्रामीण समृद्धी या विषयावरील अर्थसंकल्पोत्तर वेबिनारमध्ये दूरदृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधान बोलत होते ग्रामीण अर्थव्यवस्था समृद्ध करण्यासाठी आपलं सरकार कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला कृषी क्षेत्र देशाच्या विकासाचं पहिलं इंजिन असून आपल्या अन्नदात्यांना सरकारनं गौरवाचं स्थान दिलं आहे कृषी क्षेत्राचा विकास आणि गावांची समृद्धी ही दोन मोठी उद्दिष्ट घेऊन सरकार वाटचाल करत आहे असं पंतप्रधान म्हणाले हम सभी मिलकर एक ऐसे भारत के निर्माण में जुटे हैं जहां किसान समृद्ध हो किसान सशक्त हो हमारा प्रयास है कि कोई किसान पीछे न छूटे हर एक किसान को आगे बढ़ाएं हमने कृषि को विकास का पहला इंजन मानते हुए अपने अन्नदाताओं को गौरवपूर्ण स्थान दिया है हम दो बड़े लक्ष्यों की ओर एक साथ बढ़ रहे हैं पहला कृषि सेक्टर का विकास और दूसरा हमारे गांवों की समृद्धि यंदाच्या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला अधिक लवचिक आणि समृद्ध बनवण्यावर भर देण्यात आला आहे असंही पंतप्रधान म्हणाले देशात आपल्या सरकारच्या प्रयत्नांनी डाळ उत्पादन वाढलं असलं तरी अद्यापही आपल्याला आयातीवर अवलंबून राहावं लागत आहे असं सांगून डाळ उत्पादन वाढवण्याच्या दृष्टीनं तूर उडीद आणि मसूर उत्पादनासंदर्भात आपल्याला अधिक काम करायला हवं असे ते म्हणाले कृषी उत्पादनानं विक्रमी स्तर गाठल्याचंही त्यांनी सांगितलं हमने चने और मूंग में आत्मनिर्भरता हासिल कर ली है लेकिन हमें तुअर उड़द और मसूर के उत्पादन को बढ़ाने के लिए और तेजी से ज्यादा काम करना ही है दाल उत्पादन को गति देने के लिए आवश्यक है कि उन्नत बीजों की सप्लाई बनी रहे और हाइब्रिड किस्मों को बढ़ावा दिया जाए इसके लिए आप सभी को जलवायु परिवर्तन बाजार की अनिश्चितता और दाम में आने वाले उतार चढ़ाव जैसी चुनौतियों के समाधान पर फोकस करना होगा सरकारनं अर्थसंकल्पात पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेची घोषणा केली या योजनेअंतर्गत देशात सर्वात कमी कृषी उत्पादनं असलेल्या शंभर जिल्ह्यांच्या कृषी विकासावर भर दिला जाणार आहे असं ते म्हणाले सरकारनं शेतकरी केंद्रीय डिजिटल सुधारणा केल्या आहेत ज्यामुळे शेतकऱ्यांसाठी असलेल्या आर्थिक योजनांचे लाभ थेट त्यांच्या खात्यात जमा केले जातात असं ते म्हणाले आज पोषक आहाराविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण झाली आणि म्हणूनच भाज्या फळं दुग्धजन्य पदार्थ आणि मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी अधिक काम करायला हवं या क्षेत्रात अधिकाधिक गुंतवणूक होईल याकडे लक्ष द्यायला हवं असा सल्ला त्याने दिला त्यादृष्टीनं फळं आणि भाज्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी अनेक कार्यक्रम राबवले जात असल्याचंही ते म्हणाले शेतीसोबतच ग्रामविकासालाही सरकार प्राधान्य देत आहे पी एम आवास योजना ग्रामीण अंतर्गत करोडो गरिबांना घरं देण्यात येत आहेत स्वामित्व योजनेअंतर्गत स्वामित्व हक्क प्रदान करण्यात येत आहे असे ते म्हणाले